तारीख पे तारीख हे आपण न्यायालयीन खटल्यांच्या बाबतीत अनेक वेळेला ऐकलं असेल किंवा अनुभवलं असेल. मात्र एका पुलाचं काम पूर्ण करण्यासाठी तारखांच्या वरती तारखा पडतायत हे मुंबईकर अनुभवत आहेत, मुंबईतील अंधेरीकर अनुभवत आहेत. होय, मी गोखले ब्रिजच्या बाबतीत बोलतो. ह्या उड्डाण पुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे आणि आता अंधेरीकरांना हे नित्यनियमाचं झालेलं आहे की नेमका हा पूल कधी सुरू केला जाणार आहे, कारण का या उड्डाणपुलाच्या बाबतीत सातत्यानं नवनवीन तारखा येतात आणि आता महानगरपालिकेकडनं एक नवीन तारीख देण्यात आलेली आहे, ती म्हणजे एप्रिल 2025. त्यामुळे या पुलाचं नेमकं काम का रखडलंय, या तारखांवरती तारखा का दिल्या जात आहेत, या सगळ्या प्रश्नांचा आपण मागोवा आज घेणार आहोत. गोखले उड्डाणपुलाचं काम हे का रखडलं जात आहे, कोणत्या नेमक्या गोखले ब्रिजच्या बाबतीत चुका झाल्या, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. मात्र ज्या पद्धतीनं गोखले ब्रिजचं काम रखडलेलं आहे यामुळे मात्र मुंबईकर असतील किंवा खास करून अंधेरीकर असतील हे मात्र हैराण झालेले आहेत आणि त्याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. अंधेरीतील गोखले ब्रिजच्या विलंबाला अनेक कारणं आहेत. यामध्ये मुख्य कारण म्हणजे महापालिका आणि पश्चिम रेल्वे यांच्या प्रशासनामध्ये सातत्यानं समन्वयाचा अभाव होता आणि दुसरं कारण म्हणजे आत्ता जो गोखले ब्रिजचे गर्डर आपण पाहतोय हे गर्डरसुद्धा विलंबानं बसवले गेले, त्याचे पार्ट विलंबानं आले. सुरुवातीला जी आत्ता जी एक लेन चालू केलेली आहे त्या गर्डरचं काम पूर्ण झालं नाही, आता दुसरा गर्डर जो आहे हा 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी डिप्लॉय केलेला आहे. त्यामुळे हा गर्डर आता जवळपास 14 मीटर उंच आहे, तो टप्प्याटप्प्याटप्प्यानं खाली घेतला जाईल आणि मग ह्या ब्रिजचं पुन्हा एकदा काम जे आहे हे सुरू होईल. असं समजतंय की या ब्रिजचं काम, या गर्डरचं जे काम दिलं होतं त्या कंत्राटदाराकडनं हे पार्ट येण्यासाठी बराच विलंब झाला. जी अपेक्षित वेळ दिली होती त्या अपेक्षित वेळेमध्ये आलं नाही आणि त्यानंतर या ब्रिजच्या कामाला जो आहे हा विलंब झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर हा सगळा जर आपण परिसर बघितला तर हा ब्रिज थेट या ईस्ट वेस्टला जोडणारा हे सगळे गर्डर्स आहेत. ज्यावेळेला रेल्वेकडनं, रेल्वे आणि महापालिका यांच्यामध्ये सातत्यानं बैठका होत होत्या, सुरुवातीला अनेक समन्वयाचा अभाव जो आहे हा आपल्याला दिसून आला होता आणि आता हा गर्डर जो आहे हा बसवण्यात आलेला आहे. जवळपास या गर्डरचं वजन हे 1300 मेट्रिक टनाचं पेक्षा सुद्धा अधिक असू शकतं असा एक अंदाज जो आहे हा वर्तवला जातोय आणि गर्डर जवळपास 13.5 मीटर रुंद 3 लेनसहित हा असणार आहे आणि 90 मीटर लांब इतका हा गर्डर आहे. त्यामुळे कुठेतरी गर्डर जे आहेत हे विलंबानं या ठिकाणी पोहोचले.
त्याचे पार्ट जे आहेत, ज्या कंत्राटदाराला हे सगळं गर्डरचं काम देण्यात आलं त्याच्याकडनं बराचसा उशीर जो आहे हा झालेला होता. जी कालमर्यादा नेमून देण्यात आली होती ह्या कालमर्यादेच्या बाहेर हे सगळं काम झालेलं आहे. साधारणतः जुलै ते ऑगस्टपर्यंत हे सगळं गर्डर आले पाहिजे होते, मात्र बराचसा विलंब जो आहे हा झाला आणि त्यामुळे या ब्रिजचं काम जे आहे हे रखडलेलं आपल्याला पाहायला मिळते. हे गर्डर जरी बसवून झाले तरी यानंतर बरेचसे पिलर जे आहेत हे उभे करावे लागणार आहेत आणि यानंतर या ब्रिजला म्हणजे थेट हा बर्फीवाला ब्रिज जो आहे हा बर्फीवाला ब्रिजला या ठिकाणी जॉईंट केलं जाईल आणि हा सगळा जो परिसर आपण बघितला गेला थेट ही कामं सगळी अर्धवट आपली झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा सगळा ब्रिज जो आहे हातात तोडून ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे ट्रॅफिक जे आहे ह्या भागात मोठ्या प्रमाणात असतं. मग सकाळचं सत्र असेल किंवा संध्याकाळच्या सत्रात असेल, या ठिकाणं बराच वेळ जो आहे हा वाहतूक कोंडी होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता जर आपण पाहायला गेला हा नव्या ब्रिजच्या कामावरती बरंचसं साहित्यसुद्धा पडलेलं आहे, त्यामुळे या गर्डरमुळेच बराचसा उशीर जो आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सुरुवातीला बर्फीवाला ब्रिज आणि त्या जोडणीमध्ये त्यामध्ये सुद्धा गॅप राहिलं, त्यानंतर बरंचसं राजकारण जे आहे ते झालं, कारण का कामाचा त्यामुळे अनेक कामाच्या ह्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह जे आहेत हे निर्माण झाले होते आणि ह्या गर्डरमुळेच बराचसा उशीर जो आहे तो गोखले ब्रिजच्या याच्या कामामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या सगळ्या विलंबामुळे त्रस्त जो आहे तो मुंबईकर आणि खास करून अंधेरीकर. ब्रिज बांधला पण काय फायदा होत नाही त्याचा तेवढा.
और नहीं नहीं, फ़ायदा तो बहुत ज़्यादा है, लेकिन अभी आजू बाजू का जितना भी जो जा रहा था, जैसे मिलन सबवे हो गया, अंधेरी सबवे हो गया, तो ये सबसे अभी जितना सबका ये सुविधा है जाने के लिए ईस्ट वेस्ट का.
हाँ, अगर ये लेन चालू हो जाए तो सब प्रॉब्लम सॉल्व हो सकता है, लेकिन अभी बीएमसी बोल रहे हैं कि 2025 तक वेट करो.
हाँ, सब प्रॉब्लम तो है. इनका तो काम मैक्सिमम जैसे लग रहा है कि हो चुका है, आप क्यों वेट करने के लिए बोल रहे हैं ये नहीं मालूम, क्योंकि ये ब्रिज भी बन गया है और यहाँ का इनका जो पिलर वगैरह दोनों साइड का बन गया. अब ये क्यों ये बोल रहा है ये नहीं हमको मालूम पड़ रहा है.
चालू नहीं है, वो बोल रहे कि अभी 2025 में चालू होगा.
जी, तो हमें तो नहीं लग रहा सर होगा.
हाँ, मतलब अब अभी चलो ये ऐसा ही डेट आते जाते रहेगा ऐसा लग रहा है.
जी.
हाँ, हर रोज का हो गया अभी.
हाँ बिल्कुल, अभी आज तो कम है सर, नहीं तो बहुत ज़्यादा ही होता है.
कितना कितना टाइम जब ट्रैफिक रहता है कितना टाइम लगता है?
आधा घंटा 45 मिनट तक जाता है.
हाँ
तो ट्रैफिक ट्रैफिक ऊपर ये भी करता है ना.
हाँ, मतलब टाइम जाता है.
जी.
हाँ, हे रिक्षाचालक आहेत, त्यांनी सांगितले जवळपास 45 मिनिटापर्यंत हा सगळा वेळ जातो आणि आता आम्हाला हे रोजचं झालंय, 2025 पर्यंत काय हे काम पूर्ण होईल असं वाटत नाही, अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. कितना टाइम लगता है चाचा हर रोज?
रोज सर 20 to 20 minutes जाता ही है, बहुत पब्लिक को बहुत तकलीफ होता है.
हाँ, हर रोज का हो गया अभी.
हाँ, रोज का ही हो गया.
अभी बीएमसी बोल रहा है कि ये लेन जो है गर्डर बिठाया है वो 2025 में चालू होगा.
वो अभी उतना मुझे भी आइडिया नहीं, लेकिन नहीं नहीं, उससे पहले होना चाहिए सर.
लगता है 2025 में चालू होगा, मतलब तारीख पे तारीख है.
तारीख पे तारीख है.
Gokhale ब्रिजवरती आता आहोत. हे बघा, अशा पद्धतीचं ट्रॅफिक झालं की या अशा ॲम्ब्युलन्स ज्या आहेत त्या अडकून राहतात. आता ही ॲम्ब्युलन्स जवळपास 10 ते 15 मिनिटं या ठिकाणी अडकून पडले. त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी थोडंसं इनिशियली घेतलं आणि या ॲम्ब्युलन्सला जो आहे हा रस्ता करून दिला. त्यामुळे गोखले ब्रिजवरनं जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आत्ताचं हे जिवंत उदाहरण आहे. जवळपास ही ॲम्ब्युलन्स काढण्यासाठी काहीशी वाहतूक पोलिसांनी जी आहे ही मदत केली, त्यांनी तत्परता दाखवली आणि या ठिकाणी या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या सोडून दिल्या. जवळपास 1-2 मिनिटं या गाड्या सोडून दिल्या होत्या, कारण का तशा पद्धतीची ॲम्ब्युलन्स जी ही आतमध्ये फसली होती आणि वाहतूक पोलिसांनी ही सगळी ॲम्ब्युलन्स जी आहे ही बाहेर काढली. त्यामुळे या ब्रिजचं काम अपुरं असल्यामुळे किती मनस्ताप सहन करावा लागतोय याची ही सगळी उदाहरणं आहेत. कारण ॲम्ब्युलन्स सुद्धा याच्यामध्ये बराच वेळ जी आहे ही अडकून पडली होती आणि आत्ताच ही ॲम्ब्युलन्स जी आहे ही पास ऑन झाली. त्यामुळे या ब्रिजच्या कामाच्या बाबतीत जर अनेक प्रश्नचिन्ह ज्या पद्धतीनं निर्माण झालेले आहेत, त्यामुळे हे एक वाहतूकदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी असं जाता जाता असं म्हटलंय की महापालिका भ्रष्टाचारी आहे, अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्यामुळे या सगळ्या रोडवरती अशाच पद्धतीची वाहतूक कोंडी जी आहे ही राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. रिक्षा चालक या ठिकाणी आहेत, त्या रिक्षा चालकांना विचारूया परत एकदा, कितना टाइम लगता है हर रोज?
बहुत ट्रैफिक होता है सर, एक एक घंटा आधा घंटा लग जाता है इधर पे, बहुत ज़्यादा जाम रहता है।
हाँ हाँ हाँ, मतलब ये रोज का है अभी, तो आप पैसेंजर कभी लेते नहीं होगे या इस?
रोज का है, रोज का है। नहीं, पैसेंजर बैठाते हैं लेकिन टाइम ज़्यादा लगता है।
हाँ. गोखले ब्रिजला बर्फीवाला ब्रिज जॉईन केला आहे, मात्र या जॉईनच्या बाबतीत सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. कारण का अनेक वाहतूकदारांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी आल्यानंतर आम्ही काहीसे गोंधळतो, काहीसे कन्फ्यूज होतो. आणि याचंच उदाहरण म्हणजे मागच्या रविवारी या ठिकाणी एक अपघात झाला होता आणि या अपघातामुळे हे पिलर जे आहेत हे सगळे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेकांचं असं म्हणणं आहे की वेगाने या ठिकाणी गाडी आली आणि ती मुलगी ड्रायव्हर होती, कन्फ्यूज झाली आणि तिला काहीच कळलं नाही आणि तिनं या ठिकाणी गाड्यांचा जो आहे हा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे या जॉईंटला सुद्धा काहीसं कन्फ्युजन जे आहे हे वाहन चालकांमध्ये होत आहे. आपण जे पोलिसांचे मदतनीस असतात त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. चाचा, क्या हुआ था आप लास्ट संडे में यहाँ पर?
तो वो स्पीड आ रही थी, स्पीड आके इसको मारते हुए यहाँ तक आई गाड़ी, इतना ही हुआ और बाकी किसी को कुछ हुआ नहीं।
हाँ हाँ हाँ, मतलब कंफ्यूज हो गई यहाँ पर.
हाँ, कंफ्यूज हो गई आके, कंफ्यूज हो गई।
हाँ हाँ, मतलब यहाँ जाना है या सीधा जाना है उसमें कंफ्यूज हो गई.
हाँ, सीधा जाना है तो ये इस तरफ हो गई गाड़ी।
हाँ
वो तो ये नहीं होता तो या तो उसमें लगता या किसी को उड़ाती, लेकिन यहाँ पे इसकी वजह से यहाँ पे आके वो
हाँ हाँ, मतलब आप कितने साल तक यहाँ पर हो काम करने के लिए?
हम तो 2-3 महीना से हैं, हम वहाँ खड़े हुए थे। वो जो
हाँ, 2-3 महीने से कितने एक्सीडेंट हो गया अभी तक?
2-3 महीने में हम मेरे सामने में नहीं हुआ। हाँ, ये लास्ट संडे का।
हाँ, मतलब ये लास्ट संडे का ही हुआ.
त्यामुळे गोखले ब्रिजच्या कामांचा गोंधळ हा अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे करोडो रुपये खर्च करून आणि सातत्यानं गेले कित्येक वर्ष हे काम जे आहे हे रखडलेलं आहे. ही कामं रखडण्याची मुख्य कारणं म्हणजे महापालिका आणि रेल्वे यांचा नसलेला समन्वयाचा अभाव, कंत्राटदारांना महापालिकांनी रेल्वेला घेतलेला इतक्याशा हलक्या पद्धतीनं कंत्राटदारांना घेतलेला आहे. त्यामुळे जो निर्धारित वेळ आहे या वेळेत हे काम जे आहे हे पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे कंत्राटदाराला कुठच्याही प्रकारची भीती जी आहे ही नाही आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आता या गर्डरचं काम चालू झालं आहे, ह्या गर्डर इथपर्यंत पोहोचण्यासाठी विलंब झाला, मग आता महापालिकेकडनं त्या कंत्राटदाराला जवळपास 3 कोटीपर्यंत दंड लावण्यात आलेला आहे. त्यामुळे एकीकडे दंड जरी असला तरी याच्यातनं अधिक दंडित होते ती मुंबईकर जनता आणि अंधेरीकर. त्यामुळे हा रोजचा वाहतूक कोंडीचा प्रश्न जो आहे हा आता आपल्याला एप्रिल 2025 पर्यंत झेलावा लागणार आहे. त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचा जो आहे हा पर्याय नाही आहे. त्यामुळे अंधेरीकरांचं आणि येथील जे वाहतूकदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला ही रोजची सवय झाली आणि तारखावरती तारखा महापालिका देते आणि त्याचीही सवय झाली. त्यामुळे नियोजन जर नसेल, समन्वयाचा अभाव असेल आणि कामामध्ये जर त्रुटी असतील तर किती पद्धतीनं मनस्तापाला सामोरं जावं लागतं, वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं, त्याचं जिवंत उदाहरण हा Gokhale Bridge आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत सह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.